नमस्कार, मी लीना. मंडळी, जेव्हा आपण जेवायला बसतो त्यावेळेला डावी बाजू पण तेवढीच महत्त्वाची असते. त्या डाव्या बाजूमध्ये असतात चटण्या, लोणची, कोशिंबिरी आणि ठेचा. आज आपण असाच एक ठेचा बघणार आहोत जो तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, अगदी वाटल्यास ब्रेडला लावून पण खाऊ शकता. तो आहे लसणीचा ठेचा. करायला अगदी सोपा आहे, काहीही जास्त मेहनत नाही आहे. आपण तेवढाच तो तिखटही होतो. अर्थात तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण जरा लसणीचा ठेचा जेव्हा आपण म्हणतो, ठेचा पर्टिक्युलरली हा जेव्हा शब्द वापरला जातो त्यावेळेला थोडासा तो तिखटच अपेक्षित असतो. मी माझ्या स्टाईलनी हा लसणीचा ठेचा केलेला आहे, बघा तुम्हाला आवडतो का. इथे मी 20-25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याच्याबरोबर मीठ. हे तिखट आहे, हे खूप जास्त तिखट आहे, पण त्याला रंग नाही आहे. तुम्ही बघू शकलात तर ते फक्त तिखटासाठी तिखट आहे. त्यामुळे रंगासाठी मी इथे काश्मीरी लाल तिखट घालणार आहे आणि जिरेपूड आणि धणेपूड, बस एवढंच आहे साहित्य. हां, आणि आपण थोडंसं तेल घालणार आहोत, 1-2 चमचे कच्चं तेल वाटताना. चवीनुसार मीठ. मिठाचा अंदाज तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर तिखट, हे मी म्हटलं तसं तिखट आहे. आणि आता रंगासाठी, नाहीतर तो रंग आला नाही तर मजा येत नाही, त्यामुळे रंगासाठी आपण काश्मीरी तिखट घालणार आहोत. तेही मी साधारण 1 चमचा घालते. हे माझा चमचा छोटा आहे त्यामुळे इथे मी या चमच्याचे 2 चमचे घेतलेत. त्याच्यानंतर जिरेपूड आणि धणेपूड आणि थोडंसं आता 1-2 चमचे कच्चं तेल. हे आता फक्त फिरवून घ्यायचं मिक्सरमधून. हे बघा, आपला मस्त झणझणीत असा लसणीचा ठेचा तयार आहे. नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.